श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आणि तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण पाहणार आहोत किचनमध्ये आपल्याला उपयोगी पडतील अशा किचन टिप्स. कोणतीही चांदीची वस्तू घासताना टूथपेस्टने घासल्याने वस्तू छान चकचकीत दिसते. वर्षभरासाठी हळद टिकून ठेवण्यासाठी त्यामध्ये हिंगाचे काही खडे किंवा लवंगा टाकाव्यात. हळद वर्षभर तशीच राहते. वरण बनवण्यासाठी किंवा वरणफळ म्हणजेच वरण चकल्या बनवण्यासाठी जेव्हाही आपण तूर डाळ शिजवतो तेव्हा ती जास्त शिजवावी, म्हणजे घोटायची गरज पडत नाही आणि आपले वरण देखील एकदम असे चिकन बनते. वरणफळ बनवताना जेव्हाही आपण त्यामध्ये चकल्या टाकतो त्या जास्त बारीक लाटू नये, कारण वरणामध्ये टाकतात त्याचे पाणी होऊन जाते आणि चकल्या व्यवस्थित दिसत नाहीत, त्यांचा गोळा होऊन जातो. नारळाची बर्फी बनवताना त्यात तुम्ही दुधाऐवजी दूध पावडर देखील वापरू शकता, याने देखील बर्फी खूप स्वादिष्ट लागते. तुम्हाला जर कानदुखीचा त्रास असेल तर कानामध्ये थोडेसे खोबरेल तेल कोमट करून टाकल्यास कानदुखीवर आराम मिळतो, पण हे तेल शुद्ध असावे. स्वयंपाक करताना जर हाताला भाजले असेल तर त्यावर थोडेसे केळे स्मॅश करून लावल्यास हाताची आग कमी होते आणि आपल्या जखमेला देखील तो थंडावा मिळतो. बटाट्याचे चिप्स बनवताना पाण्यामध्ये थोडीशी तुरटी टाकल्यास वेफर्सचा कलर जसाच्या तसाच राहतो. कॉफी पावडरला जर थोडीशी हवा लागली तर कॉफी कडक होते, त्यामुळे 2 चमचे तांदूळ एक सुती कपड्यामध्ये बांधून ती अशी गाठोडी कॉफी पावडरच्या डब्यामध्ये ठेवल्यास कॉफी पावडर नरमच राहते. कैचीची धार कमी झालेली असेल तर थोड्याशा बारीक मिठामध्ये 2-3 वेळेस कैची चालवा, कैचीची धार पुन्हा ती व्यवस्थित होते. लोखंडाचे कोणतेही भांडे किंवा सुरीवर गंज आला असेल तर त्यावर कांदा चिरून कांद्याच्या फोडी घासाव्यात, गंज निघून जातो. कोणत्याही भाजीला तडका देताना तेलात आधी हळद टाकावी, नंतर भाज्या टाकल्यावर तेलाचे शिंतोडे उडत नाहीत. सलाद उरले असेल तर ते मिक्सरमध्ये बारीक करून आवडीनुसार मसाले घालून पराठ्यांची कणिक मळून सलादचे पराठे बनवल्यास सलाद वाया जात नाही, तसेच पराठे देखील चविष्ट लागतात. पनीर जर कडक झाले असेल आणि त्याला सॉफ्ट करायचे असेल तर 10 मिनिटे मिठाच्या पाण्यात ठेवा, पनीर सॉफ्ट आणि स्पॉन्जी होऊन जाते. बटाटे लवकर उकडण्यासाठी पाण्यामध्ये चिमूटभर मीठ टाकावे, बटाटे लवकर उकडले जातात. जर तुम्ही मोहरीच्या तेलात भाजी बनवत असाल तर भाजीमध्ये मोहरीच्या तेलाचा वास येतो.
तो येऊ नये म्हणून मसाले परतताना तेलामध्ये 2-3 लवंगा टाकाव्या, तेलाचा वास येत नाही. नंतर भाजी सर्व करताना तुम्ही त्या लवंगा काढू शकता. तंदुरी रोटी बनवताना पिठामध्ये थोडेसे दही टाकून थोड्याशा कोमट पाण्यामध्ये पीठ मळवा. तंदुरी रोटी मुलायम आणि कुरकुरीत बनते. दिवसातून एक वेळेस दालचिनी आणि अद्रक टाकून चहा पिल्याने आपली इम्युनिटी सिस्टीम चांगली राहते, तसेच शरीरातील फॅट कमी होतो आणि व्हायरल इन्फेक्शनपासून देखील आपला बचावच होतो. जेवणानंतर थोडीशी बडीशोप आणि मोठी खडीसाखर खाल्ल्याने जेवण लवकर पचते आणि आपली स्मरणशक्ती देखील वाढते. त्यामुळे मोठी खडीसाखर आणि बडीशोप खायला पाहिजेच. निंबू व्हिटॅमिन सीने भरपूर असतो, त्यामुळे सलाद खाताना त्यावर थोडासा लिंबूचा रस टाकावा. असे करून खाल्ल्याने आपल्या शरीराला व्हिटॅमिन सी मिळते. दररोज लिपस्टिक लावल्याने खूप केमिकल आपल्या पोटात जाते, म्हणून गरजेपुरताच लिपस्टिकचा वापर करावा. आठवड्यातून 2 वेळेस मोसंबीचा ज्यूस पिल्याने आपली प्रतिकारक शक्ती चांगली राहते आणि आजारी पडण्याची शक्यता कमी होते. बेसनाचे लाडू बनवताना त्यामध्ये थोडेसे मूगडाळीचे पीठ टाकल्याने लाडू अजून चविष्ट बनतात, त्यामुळे मूगडाळीचे पीठ वापरणे आवश्यकच आहे. घरात जर ड्रायफ्रूट्स उरले असतील तर थोडेसे तुपामध्ये भाजून त्याची पावडर करून मनुके आणि खजूर सोबत मिक्स करून त्याचे लाडू बनवावे. नेलपेंट खराब होऊ नये आणि कोरडी होऊ नये म्हणून फ्रीजमध्ये ठेवावी आणि त्यामध्ये 1-2 ज्वारीचे दाणे टाकावे. दररोज 1 चमचा पांढरे तीळ खाऊन त्यावर थंड पाणी पिल्याने आपले केसांचे आरोग्य चांगलेच राहते. पीठ चाळताना पिठामध्ये जास्तीचा कोंडा काढू नये. कोंडा आपला पोट साफ करण्यास मदत करतो, त्यामुळे पिठातील जास्तीचा कोंडा नका काढू. गाजराचा हलवा बनवण्यासाठी कोवळ्या गाजराऐवजी मोठी गाजरं आणावी, म्हणजे किसायलाही वेळ कमी लागतो आणि हलवा देखील आपला चविष्ट बनतो. त्यामुळे शक्यतो गाजर मोठीच आणा. लसूणची चटणी बनवताना त्यामध्ये थोडं खोबरं देखील बारीक करून घालावे, यामुळे चटणी छान बनते आणि चवीला देखील ती खूपच चांगली लागते. मसाले भात बनवताना त्यामध्ये चमचाभर दही घातल्यास मसाले भात छान आंबट, तिखट, चविष्ट होतो. कांद्याच्या पेस्टमध्ये थोडासा लिंबाचा रस टाकून केसांना लावल्यास केसांमधील कोंडा निघून जातो, तसेच केस काळे राहतात. कांदा चिरल्यावर हातांना कांद्याचा वास येत असेल तर थोड्या बेसन पिठाने हात चांगले चोळून धुवावेत, कांद्याचा वास निघून जातो.
गुळाची ढेप मधून गूळ किसताना काटेरी चमच्याच्या साहाय्याने गूळ काढल्यास कमी वेळात जास्तीत जास्त गूळ निघतो. जर भाजी बनवताना करपून गेली तर त्यामध्ये 2 चमचे दही चांगले फेटून टाकल्यास दही भाजीमध्ये फाटत नाही, तसेच भाजीचा जळाल्याचा वास देखील येत नाही. कपाटाचा आरसा किंवा कोणत्याही काचेच्या वस्तू पुसताना त्यावर थोडेसे पाणी स्प्रे करून न्यूजपेपरने पुसावे. यामुळे काचेच्या वस्तू व्यवस्थित चांगल्या स्वच्छ होतात आणि त्या चमकतात. पालकची भाजी बनवताना त्यामध्ये थोडी पुदिनाची पाने मिक्सरला बारीक वाटून आणि थोडासा लिंबाचा रस घातल्याने पालकच्या भाजीची चव आणखी वाढते. जर घरी हेवी वर्कच्या साड्या धुवायच्या असतील तर त्यांना बेबी शॅम्पूमध्ये धुवावे, म्हणजे साड्या सॉफ्ट आणि मुलायमच राहतात. जर लसूण साठवून ठेवायचा असेल तर तो 2 वेळा कडक उन्हामध्ये चांगला वाळवून त्यानंतर साठवावा. लसूण जास्त दिवस टिकून राहतो. जेव्हाही आपण तूप बनवतो त्यावेळेस बिरीमध्ये बरेचसे तूप शिल्लक राहते. ते काढण्यासाठी तूप कडवलेल्या भांड्यात गरम पाणी घालून भांडे रात्रभर फ्रीजमध्ये ठेवा. दुसऱ्या दिवशी तूप वेगळे झालेले दिसेल. कोणत्याही भांड्यावरचे स्टिकर काढण्यासाठी भांडे गरम पाण्यामध्ये 10 मिनिटं ठेवल्यास भांड्यावरचे स्टिकर सहज निघून जाते. शेवग्याच्या शेंगाची मसाल्याची रस्सा भाजी बनवताना त्यात थोडासा मटण मसाला टाकल्यास भाजीला छान चव येते. कांदे चिरून 2 ते 3 दिवस उन्हामध्ये वाळवून साठवून ठेवल्यास बिर्याणीसाठी किंवा मसाल्याच्या भाजीसाठी झटपट वापरता येतात. सिलेंडर जास्त दिवस टिकावा म्हणून नियमितपणे गॅसचे बर्नर स्वच्छ करत राहावे. बर्नर बुडतील एवढ्या गरम पाण्यामध्ये एक लिंबू पिळून थोडासा खाण्याचा सोडा आणि मीठ टाकून रात्रभर तसेच पडू द्यावे. दुसऱ्या दिवशी बर्नर घासून स्वच्छ करावे. यामुळे जास्त गॅस वाया जात नाही आणि सिलेंडर जास्त दिवस टिकतो. आलं साठवण्यासाठी बाजारातून आणल्यावर स्वच्छ धुवून उन्हामध्ये वाळवून डब्यामध्ये ठेवावे. आले तसेच राहते. वरईचा भात करताना वरई भाजून भात केल्यास भात छान मोकळा होतो आणि तो खायलाही चविष्ट लागतो. जिलेबी करताना नुसता मैदाऐवजी थोडासा रवा घालून जिलेबी केल्यास जिलेबी छान कुरकुरीत होते. दम आलू बनवताना बटाटे उकडायचे असल्यास काट्या चमच्याने बटाट्यांना मधोमध छाल करून घ्या. बटाटे लवकर उकडले जातात. बाजरीचे पीठ दळताना 8 ते 10 दिवसापुरतेच दळावे. जास्त दिवस पीठ पडल्यास पीठ कडू होते, त्यामुळे बाजरीचे पीठ थोडेच दळून आणा. दुधासोबत तेल किंवा मिठाचे पदार्थ खाऊ नये. हे पदार्थ विरुद्ध आहार असतात. काही जणांना चहा आणि चपाती खायची सवय असते, पण हा विरुद्ध आहार आहे. कारण चपातीमध्ये आपण मीठ घालतो, तसेच तेल देखील टाकतो आणि चहामध्ये दूध असते.
त्यामुळे हा विरुद्ध आहार आहे, तुम्ही सोबत खाऊ नका. भाजीमध्ये घालण्यासाठी जर खसखस वाटायची असेल तर कोरडी वाटल्यास व्यवस्थित बारीक वाटली जात नाही, म्हणून वाटण्याआधी 5 ते 10 मिनटं थोड्याशा पाण्यात भिजत घालावी, म्हणजे खसखसीची छान बारीक पेस्ट होते. तर अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये किचन टिप्स बघितलेल्या आहेत. तुम्हाला कशा वाटल्या हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.